मी साफसफाई पहिला चालू केली.
तुला साफ कर.
तेव्हा तू उठलास. तू उठत पण नव्हतास.
हा. मला ऑफिस गाईच खरंच सांगतो, ऑफिसमधून आनंद मला कंटाळा येतो खरंच. मला काहीच नाही.
बाबा काय बाबा, शनिवार रविवार पण होता, आपण नाही भेटलो तेव्हा काम आपली होती बाकीची पण.
कधी काही पाहिजे असतं ना. तर गाईज, आजचा व्लॉग स्टार्ट करतो आता. हे बघू शकता इकडे काय चाललंय. घरात चालली साफसफाई, हे सगळं काढून ठेवलंय.
चेंज नाही.
आणि इथे सोनल बसली आहे, सगळं सामान साफसफाई चालली आहे. हे बघा.
बसलीस ना खाली तसंच होतं साफसफाई घेतलं का.
आणि ते सोनल बसली आहे इथे मम्मी. तर गाईज, आत्ता जस्ट वरती आलोय साफसफाई खाली करून. थोडंसं साफसफाई केली, धूळ वगैरे जास्त झाली होती त्यामुळे. आणि हे बघा, इथे बसले आहे.
गिफ्ट काय आणलंय ते बोल चल.
आणि साफसफाई केल्यामुळे मला झाली जाम सर्दी.
कधी नाही होती.
धुळीची.
काम करायला गेलं तर नाही काय होत.
हो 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 तू लय मोठी काम करते.
मग मी साफसफाई पहिला चालू केली.
हं? तुला साफ कर.
तेव्हा तू उठलास. तू उठत पण नव्हतास.
हा. मला ऑफिस गाईच खरंच सांगतो, ऑफिसमधून आनंद मला कंटाळा येतो खरंच. मला काहीच नाही.
बाबा काय बाबा, शनिवार रविवार पण होता, आपण नाही भेटलो तेव्हा काम आपली होती बाकीची पण. मग आपण थोडं थोडं मध्ये साफ करतो ना मग.
बघितलं काय, हे असं आहे.
थोडं काम वगैरे करायला गेलं की हे होतं.
मग काय, ऑफिसला उद्या काम कोण करणार जाऊन?
तुलाच करायचं ते. माझे काम पण मीच करणार नाही. ऑफिसचं काम असू दे, घरातलं काम असू दे, ते तर करायचंच आहे ना. घर आपलं साफ आपणच करणार की बाकीची माणसं करून येणार, करायला येणार?
आपण आपलं घर आपलं आपणच साफ करायचं मला माहिती आहे, पण टाइम काय असतं ना काय.
कसलं टायमिंग पाहिजे तुला आता? 18 तारखेला फंक्शन आहे.
फंक्शन आहे हो, एक वर्ष होणार आहे लग्नाला, त्याची पार्टी देते मोठीवाली.
रुमालानंतर उचलून ठेव. जरा पाठी टाकून बसते.
हा, बस ना मग, तुला कोणी अडवलंय?
मला जरा फोन फेकतो इकडून इथे.
गायज, आता इथं करणार आहे.
इथे, इथे फेक, इथे फेक.
ये ये ये.
जरा फोनला हात लावतो.
गाईज, वरती आल्यानंतर सगळा कचरा पुसून, कचरा पुसून नाही, कचरा काढून आधी थोडीशी फडका मारून अंथरून घातलं मी. आणि मॅडम आलेत नंतर वरती खालून आवरून बसले आहेत. बसलेत बघ कसे आता. ऐ सोनल, ऐ.
तर काही <clears throat> साफसफाई काढल्यामुळे थोडं धूळ होती ना, त्यामुळे थोडंसं मला जाम झालं. ते होतंच मला धुळीचं थोडं मला प्रॉब्लेम होतो. धूळ जास्त धूळ वगैरे काढली ना की मला थोडं जाम होतं, त्यामुळे. पण आता झोप पण येते, झोपायचं तर आहे, पण हे मॅडम झोपायला देतील तर ना. त्या बसल्या अशा मांडी घालून, पाय सोडून, रील बघत. आता त्यांना बरोबर रील बघायला मन करता, नाहीतर रील बघायला मन नाही करत त्यांचं. रोज रोज झोपायचं मन करतं, आज बरोबर रील बघायला मन करतात. परफेक्ट आता टायमिंगला रील बघेल. आणि काय बोललं की मला बोलेल की तू साफसफाई करत नाही, तू हे करत नाही, तू ते करत नाही, ह्या वन त्या वन त्या वन ह्या.
तू आल्या आल्यावरतीच फोनवरती होता. मी ते पण नाही, मी झोपली पण नाही. झोपला तरी त्या बिछाणावरती. उलट मला मी झोपली पाहिजे होती ना, मी पण काम करत होते ना. ते दगड तोडायला जाते काय?
तर काय दगड तोडायला नाही जात, तू कामावर जाते, झोप ना आता, बेड टाकलेला आहे. <clears throat> बेड टाकलेला असताना मग काय तिचं नाटक चालू असतं. तिला पण थोडीशी सर्दी झाला टाईप झाला आहे, कारण की धूळ जास्त होती त्यामुळे. आणि तो थोडे माझे स्वतःचे पर्सनल ड्रॉवर्स होते ना, ते पण थोडे मी काढले, साफ वगैरे केले, ते थोडं आज करून टाकलं, नाहीतर मग ते टाईम नाही मिळत. संडेला पण थोडं, सॅटर्डेला तर आराम केला. संडेला मी गाडीसाठी तिकडे गेलो होतो, त्यामुळे मला काहीच करता नाही आलं, सगळंच काम राहिलं माझं ते. मला मी गाडीसाठी संडेला गेलो होतो, ते पण 10 वाजता गेलो, सकाळी रात्री दुपारी 1 वाजता आलो. त्यावरून ते तिथे पण खूप टाईमपास झाला माझा, त्यामुळे <clears throat> service दिल्यामुळे आणि बाहेर रस्ता खोदल्यामुळे मला गाडी बाहेर लावावी लागते, घरी पण इथे दारात पण आणू नाही शकत आहे, प्रॉब्लेम हा झाला आहे. आणि काल भडकली होती त्याच्यामुळे सोनल, ते आता गप्प बसली आहे थोड्या वेळासाठी, मोबाईलवर आहे म्हणून, आता ती गप्प नाही बसणार. आता ती जरा रील बघेल, त्यामध्ये काहीतरी खायचे व्हिडिओ असतील तर ते बघेल. ते बघा हसते ती, बघा खायचे व्हिडिओ काहीतरी बघत असेल, सुरमई पापलेट मच्छी. काय ग,
आज मंगळवार आहे.
आज बुधवार आहे, वाजले किती आहेत?
हा, आता 1 वाजला ना पण.
हां. आणि आजकाल गाईज सोनल लिटरली चाय पत्ती घेऊन आली आज ऑफिसमधून, आणि ती पण मसालेवाली चाय. कशी काय ग? होय होय सोनल, अचानक कशी काय चाय पियायचं मन झालं तुला?
असं.
गाईज खरंच सांगतो, लग्नाच्या आधी ना आम्ही लिटरली 6 की 7 वर्ष आम्ही एकत्र होतो. होतो म्हणजे आहोत, आता पण आहोत. <laughs> लग्नाच्या आधी 6-7 वर्ष आम्ही एकत्र होतो. म्हणजे कॉलेजनंतर TY झालं ना, त्यानंतर आम्ही एकत्र होतो. तिने माझ्यासमोर एक कप चाय नाही पिली, पण इथे आल्यानंतर सगळी चाय, मच्छी, चिकन सगळं खाते.
काय ते होतं शेवटी, काही किती पण काय ते खावं लागतंच. ते बघा कशी चिडवून दाखवते मला. ऐ.
आमरस पाहिजे.
आत्ता आता कुठे आमरस मिळणार तुला? उद्या खा ना.
आता पाहिजे.
आता नाही मिळू शकणार. आता कुठून आणणार? 1 वाजलाय. 1 वाजून 12 मिनटं झाले. हो. हे बघा काय चाललं तिथं. आमरस बघते आणि आमरस पाहिजे. कधी काही मागते काही.
पावभाजी.
पावभाजी, आता पावभाजी पाहिजे. व्हिडिओमध्ये बघेल ते खायला. ते रील बंद करतो पहिले ते सगळे. पावभाजी त्या दिवशी तर खाल्ली पावभाजी ना? होय.
पावभाजी नको मला, आमरस पाहिजे आता.
आमरस आता कुठे? देडीवाला बंद आहे.
मला आता आमरसच पाहिजे आता.
आता आमरस नाही मिळणार, सॉरी.
मला घेऊन येतो.
जा तू त्या आंबेवाल्याकडे जा.
एवढं नाही आणू शकत तो आता.
आता मला इथे झोप, उद्या सकाळी खा.
असं आहे.
त्या आता काय आमरस बिमरस काय नाही.
बायकोची इच्छाच नाही पूर्ण करत.
हा, नाही करत पूर्ण, समज असंच.
जाऊ दे.
अरे मला नाही आता ताकद आहे, तुला काय करायचं ते कर, मग मरते तिचे.
कोण नाही कोणाचं. नवरा नाही माझा.
आणि गो
आमरस पण माझा नाही आता.
झालं ॲक्टिंग करून?
कोण नाही कोणाचं.
कोण नाही कोणाचं? ठीक आहे, कोण नाही कोणाचं.
बेसनचे लाडू पाहिजे.
आता आता
मला मी आता उद्या आताच पाहिजे.
कधी काही पाहिजे असतं ना, ते जाऊ दे. ऐक.
मम्मीला सांगायला पाहिजे.
हा, बोल ना मम्मीला बेसनाचे लाडू बनवायला, मम्मी बनवेल बेसनाचे लाडू.
सासूबाईंना की तुझ्या सासूबाईंना?
हम्म?
तुझ्या सासूबाईंना की माझ्या सासूबाईंना?
माझ्या सासूबाईंना नको बोलू, तुझ्या सासूबाईला बोल. ठीक आहे.
हां, ताईने मला फोन केला, ती बोलली की रवाचे लाडू बनवत आहे, ती घेऊन येईल मग.
रव्याचे लाडू खायचे, ते दिवाळी आली याची, रव्याचे लाडू बेसनाचे लाडू खायचे आहेत ना.
बेसनचा लाडू बघ कसं वाटतंय.
ते नुसतं बेसनाचं पीठच आहे, त्यात काहीच नाही, काजू बदाम.
प्लेन आला बाबू.
मग का बेसनाच्या लाडूमध्ये काजू बदाम टाकले ना तर टेस्ट वेगळी येते, ड्रायफ्रुट्स.
ठीक आहे ना, त्यांना जेवढं टाकायचं तो टाकला, आपण एक्स्ट्रा टाकू शकतो ना.
हां.
मला एक्स्ट्रा काय टाकायचं तो टाकायचं.
हो.
मग
काय इथे संपणार नाही, तर चला मी जातो, ब्लॉग संपवतो आजचा, कारण की अशीच बडबड करणार ना रात्रभर तिथं चालू असतं. फिर अचानक अचानक रात्री उठेल, मला बोलले हे पाहिजे ते पाहिजे, सोडा आता. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. आजचा ब्लॉग तर आल्यानंतर मी पूर्ण साफसफाईच केली, तुम्हाला दाखवलं स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल साफसफाई करताना, त्यामुळे. बट साफसफाई थोडीशीच होती आणि खालचा तो मेन जे जास्त घाण झालं होतं त्यामुळे मला साफसफाई करायला लागली थोडी. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जातो मी आता, आणि हिला पण ऐ बाय बोल, चला बाय.